महाराष्ट्राचं राजकारण आता धर्मयुद्ध मतांचं धर्मयुद्ध अशा पद्धतीने असे आहे तुम्ही तुम्ही बी जे पीची लाईन चालवणार असाल तर पीची लाईन चालवा तुम्ही चॅनलवाल्यांना उत्तरांना कशाला बोलवत आहे अजिबात बोलू नका विकासा प्रश्न असा आहे की तिथे जे ज्यांना ज्यांना जे मांडायचे ते मांडतील ना पीला धर्मयुद्ध मांडायचं आहे तिथं धर्मयुद्ध मांडतील आम्ही विकासाचा मुद्दा मांडतोय तुम्ही विकासाच्या मुद्द्यावरती काहीच बोलत नाही आहात आणि आम्हाला असा ब्लॅक आऊट करून टाकले तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांनी असंच आहे त्याच्यामधलं तर तुम्हाला जो अजेंडा प्रो प्रॉपगेट करायचा आहे त्या अजेंड्यासाठी तुम्ही आहात त्याच्यामुळे असं तुम्ही काही न्यूट्रल आहात तुम्ही सगळे मॅनेज चॅनल आहात असं माझं सगळ्यांना माझा आरोप आहे त्याच्यामध्ये बाळासाहेब तुम्ही हे केल्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण धर्मावर आणण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत विकासाचे मुद्दे संपले असं वाटतं ते जे विकासाचे मुद्दे आहेत तिथे असा सोयाबीनचा भाव पडलेला आहे कापसाचा भाव पडलेला आहे सत्तेमध्ये सरकार आहे त्याच्यावरती असणार देवेंद्र फडणवीस काय बोलत नाही आहेत तर धर्म युद्ध अरे पंच्याऐंशी टक्के इथलं असणारा हिंदू आणि पंधरा टक्के मुसलमान आहेत तर पंधरा टक्के मुसलमान काय तुम्हाला असणार हे करणार आहे तुम्हालाच असणार पहिल्यांदा असणार धर्माच्या नावाने एकत्र आणताय हे बरोबर आहे पण मराठा विरोध विरुद्ध ओबीसी हे राजकारण पण खेळत आहे ना ते पहिल्यांदा लक्षात घ्या शेतकऱ्यांना आणि गुजरातला असं सगळीकडेच बटेंगे चाललेलं नाही <laughs> सगळीकडेच कटेंगे चाललेलं आहे त्याच्यामुळे नवीन काहीच नाही आहे म्हणजे एकंदरीत असणार हे असंच चालत राहिलं तर मला असणार आपण त्या आखाती देशासारखे असणार परिस्थिती निर्माण करतोय का ही त्याच्यातला बाब आहे मी आता अकोल्यातलंच तुम्ही असा घ्या ना एका बाजला महानगरपालिका विकणारा बी जे पीने दिलेला उमेदवार आणि दुसऱ्या बाजूला दंगलीतला तीनशे कोण तीनशे दोनचा काँग्रेसने दिलेला उमेदवार हे असेच जर शहरामधलं असणारं जर रिप्रेझेंटेटिव्ह राहणार आहे तर शहराचं लोकांचं काय होणार हे लोकांनीच बघावं बाळासाहेब हे सर्व राजकारण होत असताना महाराष्ट्रात फॅक्चर्ड आहे कोणाला बहुमत नाही आहे आम्ही असणार सत्तेमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार आता असताना कोणीही प्रिन्सिपल राजकारण संपलेलं आहे अवसरवादी राजकारण सुरुवात झालेलं आहे तुम्हाला राजकीय मँडेट म्हणजे तुम्हाला हे मिळत असताना तुम्ही प्रत्येकच प्रवाहाच्या बाहेर जाऊन तुम्ही विचार करता तुम्ही हो आता तुम्ही म्हणता की आम्ही सत्तेसोबत जाऊ हो याचं कारण असं आहे की आता आम्हाला दिसते की यांची सगळी डोकी जी आहे ती ब्लॉक झालेली आहे त्याच्यामध्ये ती आम्ही उघडू शकतो ह्याची आम्हाला खात्री आहे माझा राजकारणाचा शेवटचा एक प्रश्न आहे मग आजारपणातून बाहेर निघून या उमेदीनं ज्या ताकदीनं तुम्ही फिरता ही एवढी ऊर्जा उर्च्यात येते कुठे Tiene que salgar la bicha.